नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 यामधील प्रकरण तिसरे रासायनिक अभिक्रिया व समीकरणे याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण ऑक्सिडीकरण व क्षपण या घटकाचा अभ्यास करणार आहोत. आता इथे बघा, अनेक प्रकारचे पदार्थ ऑक्सिडीकरण व क्षपण या प्रकारच्या अभिक्रिया देतात. या अभिक्रियांबद्दल आता अधिक माहिती घेऊयात. आता इथे तुम्हाला 4 रासायनिक अभिक्रिया दिलेल्या आहेत. त्यामध्ये ही जी 20 आणि 21 नंबरची अभिक्रिया आहे त्याच्यामध्ये अभिक्रियाकारकाचा म्हणजे 2 Mg याचा काय होतो, म्हणजे मॅग्नेशियमचा ऑक्सिजनशी संयोग होतो. आणि इथे ही जी 22 आणि 23 नंबरची अभिक्रिया आहे त्याच्यामधून हायड्रोजन वायू मुक्त होतो. ही सर्व उदाहरणे ऑक्सिडीकरण अभिक्रियेची आहेत. आता इथे मॅग्नेशियम अधिक ऑक्सिजन, हे 2 मॅग्नेशियम अधिक O2 म्हणजे ऑक्सिजन, याच्यापासून आपल्याला काय मिळतं 2 MgO म्हणजे मॅग्नेशियम ऑक्साईड. त्यानंतर ही C plus O2 म्हणजे CO2 मिळतं, म्हणजे कॅल्शियम अधिक ऑक्सिजन याचं कॅल्शियम ऑक्साईड मिळतं. त्यानंतर MgH2चं आपल्याला उत्पादित मिळतं, Mg अधिक H2 म्हणजे हायड्रोजन गॅस इथे रिलीज होतो आणि मॅग्नेशियम आपल्याला इथं मिळतं, म्हणून मॅग्नेशियम डायहायड्रॉक्साईडचं आपल्याला मिळतं मॅग्नेशियम अधिक हायड्रोजन. त्याचप्रमाणे इथे CH3 CH3 म्हणजे इथेनच्यापासून आपल्याला मिळतं CH2 बरोबर CH2 अधिक H2 म्हणजे हायड्रोजन इथे रिलीज होतो, इथिन आपल्याला इथे मिळतं. मग आता ह्या ऑक्सिडीकरण अभिक्रियेची व्याख्या काय आहे, तर ज्या रासायनिक अभिक्रियेत अभिक्रियाकारकाचा ऑक्सिजनशी संयोग होतो किंवा ज्या रासायनिक अभिक्रियाकारकातून हायड्रोजन निघून जातो व उत्पादित मिळते त्या अभिक्रियेला ऑक्सिडीकरण अभिक्रिया असे म्हणतात. काही ऑक्सिडीकरण अभिक्रिया विशिष्ट रासायनिक पदार्थांच्या उपयोगाने घडवून आणतात. उदाहरणार्थ इथे बघा, आता CH3 CH2OH हे काय आहे, एथिल अल्कोहोल. त्याच्यावरती रासायनिक पदार्थ वापरलेला आहे अभिक्रियेसाठी O आणि K2Cr2O7 आणि H2SO4. त्याच्यानं आपल्याला काय मिळतं CH3COOH म्हणजे ॲसेटिक ॲसिड. आता इथे काय अभिक्रिया झाली बघा, त्यांनी सांगितले आपल्याला येथे एथिल अल्कोहोल या अभिक्रियाकारकाच्या ऑक्सिडीकरणासाठी आम्लयुक्त पोटॅशियम डायक्रोमेट ऑक्सिजन उपलब्ध करून देतो. असे <coughs> जे रासायनिक पदार्थ ऑक्सिजन उपलब्ध करून देऊन ऑक्सिडीकरण अभिक्रिया घडवून आणतात त्यांना ऑक्सिडंट म्हणतात. म्हणजे हे काय आहे, ऑक्सिडंट आहे, ते ऑक्सिजन उपलब्ध करून देतो ही अभिक्रिया घडवून आणण्यासाठी.
माहीत आहे का तुम्हाला? नियंत्रित ऑक्सिडीकरण घडवून आणण्यासाठी विविध रासायनिक ऑक्सिडक वापरतात. K2Cr2O7 oblique H2SO4 किंवा KMnO4 oblique H2SO4 हे काही नेहमीच्या वापरातील रासायनिक ऑक्सिडक आहेत. हायड्रोजन पेरॉक्साईड H2O2 हा सौम्य ऑक्सिडक म्हणून वापरला जातो. ओझोन हा सुद्धा एक रासायनिक ऑक्सिडक आहे. रासायनिक ऑक्सिडकांपासून निर्माण झालेला नवजात ऑक्सिजन ऑक्सिडीकरणासाठी वापरला जातो. आता इथं O3पासून काय तयार होतं? O2 अधिक O म्हणजे ओझोनपासून ऑक्सिजन तयार होतो. त्यानंतर हायड्रोजन पेरॉक्साईडपासून इथे पाणी H2O2, तर ह्याच्यातनं H2O आणि ऑक्सिजन म्हणजे ऑक्सिजन हा वेगळा होतो इथे. त्यानंतर K2Cr2O7 अधिक 4H2SO4 म्हणजे पोटॅशियम डायक्रोमेट अधिक सल्फ्युरिक आम्ल, हे सल्फ्युरिक आम्ल आहे. त्याच्यापासून आपल्याला K2SO4 अधिक Cr2SO4 3 अधिक 4H2O अधिक 3O म्हणजे पोटॅशियम सल्फेट अधिक क्रोमियम सल्फेट अधिक पाणी अधिक ऑक्सिजन एवढं आपल्याला मिळतं. त्यानंतर 2KMnO4 plus 3H2SO4 याच्यापासून आपल्याला K2SO4 अधिक 2 MnSO4 अधिक 3H2O अधिक 5O म्हणजे पोटॅशियम मॅग्नेट अधिक सल्फ्युरिक आम्ल, म्हणजे हे पोटॅशियम मॅग्नेट सल्फ्युरिक आम्ल याच्यापासून आपल्याला काय मिळतं? पोटॅशियम सल्फेट अधिक manganese sulphate, potassium sulphate manganese sulphate अधिक पाणी अधिक ऑक्सिजन हे आपल्याला इथं त्याच्यामुळे मिळतं. आता नवजात ऑक्सिजन ही O2 रेणू तयार होण्यापूर्वीची अवस्था आहे. हे ऑक्सिजनचे अभिक्रियाशील रूप आहे व ते O असे लिहून दर्शवतात.